तर नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube channel वर.
तर मला असं वाटतंय तुम्ही ती वर्षी बटन लावून घ्या.
हा, तर आज मला आताच माहिती पडला का ग्रे कलर आहे, तर आम्ही ग्रे कलरचा आता मायरा रेडी होते, तिला ग्रे कलरचा मी ड्रेस ऑर्डर केलेला आहे, तो तो घालणार आहे मायरा. आणि मी ग्रे कलरचा शर्ट घातलाय कालच्याच रील मधला. <laughs> आणि नाही का आम्ही निघतोय.
आणि हा थांबा, मी परत तुम्हाला पहिले सांगते, असं बोलू नका ते हे नाही डबल डबल शर्ट आहे ते मी तुम्हाला दाखवते. एकच शर्ट डबल मी जर घ्यायला घ्यायला गेले ना दुकानात, तेच कलरचं शर्ट सेम तसंच शर्ट घेतात ते. असं नाही नवीन घेतलेलं शर्ट आहे आणि हे माझी चॉईस, मला ग्रे कलर जास्त आवडतो.
बरं काय झालं मग, चल जाऊ दे. तर आम्ही आता चाललोय गरबा खेळायला. मेन तर हे, आता आम्ही चाललोय गरबा खेळायला आणि गरबा तुम्हाला माहीतच आहे, नाही तुला येतो खेळता.
मला खेळता येत नाही.
तर आम्ही दोघं कसा खेळतो गरबा हे नक्की तुम्ही बघा पुढच्या पुढे पुढच्या ब्लॉग मध्ये, पुढच्या ब्लॉग मध्ये नाही याच ब्लॉग मध्ये बघा.
ए बाई मला नाही नाही मला नाही येत, मला नाही येत गरबा खेळ.
मायराचा मेकअप चालू आहे आणि मम्मी ते पण रेडी आहेत.
पर्स द्या ना.
तर मम्मी ऑफिसला गेलेली आहे आणि तसंच ते लोक सर्व येणार आहे मम्मी.
किट्टू दादा झोपलेला आहे माझा.
आणि किट्टू दादा इथे बघा, हा झोपलेला आहे किट्टू दादा. तर किट्टू दादा उठतील तेव्हा आपण जाऊ. किट्टू दादाला पण आता ग्रे कलरचं जॅकेट आहे.
हम्म
आणि बघा माझी बायको मेकअप करते, आयलायनर वगैरे लावून. आणि माझं काही नाही, फक्त केस विंचरलो का चाललो कुठं पण असं असं.
बरं द्या मला
काय काय द्यायचंय तुला?
पर्स द्या माहिती याचे मेकअप.
ही आहे हिची व्हॅनिटी, सगळं मेकअपचं सामान. तर चला आता मम्मी त्यांचं बघू रेडी. किट्टूला रेडी करतो सर्वात अगोदर मी, कारण की हिला नाही का रेडी होण्यासाठी खूपच टाइम आहे, है ना.
त्याला काही नाही डोकं विचारायचं आणि जॉकेट आणून देतात तेवढंच बोलले, डोकं विचारते ते.
डोकं नाही फक्त मला काय नाही लवकर होऊन जातं, पण लवकर नाही होत यांचं. लेडीज लोकांचं तुम्हाला माहीतच आहे किती टाइम लागतो. तर अजून अर्धा एक तासानंतर आपण जाणार आहोत गरबा खेळायला आणि तिकीट काढायचे आहेत अजून. तिकीट भेटतं का नाही काय माहीत, तर तिकीट भेटले तर आपण नक्की भेटूयात पुढे. किट्टूला उठवतोय.
हे पॉकेट द्या ना मला.
किट्टू किट्टू बाळा उठ, आपल्या गरबा खेळायला जायचं बाळा.
उठ पिलो उठ.
या उठ गया ना मेरा शेर, उठ चल गरबा खेळायला पटकन. Good morning, good morning. असं ओ गुड नाईट, परत गुड नाईट झालेलं आहे.
अरे देवा,
आणि आता आपण पंधरा मिनिटानंतर परत शूट करतोय. तर बघा इथंच बसलेली मॅडम.
अरे यार इथं सगळं पुसून घेतलं काळ,
अरे देवा, एवढा मेकअप
काहीच झालं नाही अजून. बंद करा तुम्ही, द्या ना मध्ये पॉकेट द्या.
कर ना पटकन. पाच मिनिटं बोलली होती, पंधरा मिनिटं झाले ना आता.
झालंय पाच मिनिटच होते.
किती दादा उठ ना यार, आपल्या गरबा खेळायला.
तुम्ही देणार तुमच्या.
तुला गरबा खेळता येतो का?
नाही.
नाही येत?
अरे देवा,
मला तर येतो बाबा, मी तुला शिकू का?
किती दादा तू आणि मी सारखाच आहे रे किट्टू, आता कसं करायचं रे?
तुला पण नाही येत का? तुला येत असेल, चुपचाप बस.
नाही येत ना हो मला.
अरे डान्सर आहे बाबा तू.
डान्सर लोकांच्या कुठे नादी लागत असतात का? मी तर नाही लागत बाबा, कारण की माझ्यावरून तर जास्तच येत असतं ना.
तुम्हाला द्या नाही, तुम्ही पावडर एवढं मोठं लावलं भुरकी फटक झाले ते.
काय
पण लोक तर ड्रेस घालायचा आणि डोकं विचारायचं. द्या पटकन
काय काय वेळ पाहिजे तुला?
हे वाला द्या मला.
का मी पावडर थोडं जास्तच लावलंय, कारण की नाही का हिने मला तेलकट त्वचा झालेली बोलले पावडर लाव, तर मी पावडर लावलं.
मी पावडर नव्हती लावले, तुम्हाला सनस्क्रीन लावा बोलले.
<laughs> जाऊ दे, थोडं तेल येईल तर निघून जाईल ते पावडर, पण गोरं दिसलं पाहिजे ना थोडंफार.
हम्म ऑलरेडीच गोळे येते तुझे.
मग अरे गोरं आहे मी.
मग
Thanks for your compliments. तर चलो किटू उठणार रे. <laughs> किट्टू हसतोय इथून, थांबा तुम्हाला. <laughs> किट्टू कावर हसतोय?
इथून दादा हसू नको बाबा.
ए किट्टू, <laughs> किट्टू बघ ना कसं हसतोय बाहेर. थांब, त्याच्या अंगावरचा काढता. ए किट्टू
तुला हा ड्रेस सकाळ झाली का?
का बरं हसतोय तू? सॉरी सॉरी, ओ का बरं हसतोय? पावडर लावलं त्यामुळं आणि शॉली. तर चला भेटूयात. किट्टू चल उठ, उठ ना, रेडी हो. आज कोणता कलर आहे तुला माहिती आहे का?
हा.
कोणता आहे
माहित नाही माहित.
माहित नाही. मग तू आगच काय बोलला? ते मम्मीचं मेकअप किट आहे. किट्टू दादा तू आगच काय बोलला? ए लड्डू लाडू,
डिझेल मशीनची चार्जिंग झाली असेल.
हा चार्जिंग झाली, जाऊ दे ते.
ते सकाळ मग चालूच नाही झाली बे बिन.
हा बेन, चला आपण आता गरबा खेळायला जाऊ. किट्टू दादा रेडी तू? You are ready?
No
No, I am ready.
No.
Tu ready आहे?
नो, किट्टू आणि मी राहिलेले थोडे
अगं यार पटापट करा यार, नाही तर गरबा संपून जाईल, तोपर्यंत आपण इथंच राहू.
झाले माझं डोकं राहिले फक्त आणि ड्रेस ड्रेस आणि राहिले.
येऊ झोपला बघ परत. तुझं पण लिपस्टिक आता बघा, लिपस्टिक लावायला
ड्रेस घालायचा आहे फक्त मला, असं नका बघू माझ्याकडे.
झालेली अखेरकार रेडी?
नाही कानातल्या हातात जरा दिसेल
नाही कानातले राहिलेस का? चल ठीक, घाल पटकन,
काय दिसतोय ड्रेस?
एकच नंबर.
छान दिसतोय.
ए टिकली चलणार रे किट्टू.
फुट लागायला.
हम्म.
काय शूट घेत होते माझ्या? अहो मी बरोबर लावत होते का?
कानातले घाल पटकन.
जास्त झाल्यात, जास्त झाल्यात ना.
चल, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. कानातले घाल.
हॅलो.
हॅलो किट्टू दादा.
हे वाले छान वाटन का? याच्यावरचीच घालू?
नो, ते वाले
मग कानात तुटले का तुम्ही आणि मी?
तुटले तर तुटले, पण आज गरबा झालाच पाहिजे.
येत तर काहीच नाही, फक्त सडावट करून चालली इकडे, मेकअप बिकअप करून चालले मी.
<laughs> हम्म.
अजून मी पण
किट्टू दादा, तू रेडी?
नाही रेडी, माझ्या पिल्लाला आवरायचं.
मला
ग्रे कलरचे शर्ट घात ना.
नको गे कलर.
हे बघ, आम्ही पण हे बघ ग्रे कलरचं घातलंय, मम्मीने ग्रे कलरचं घातलं.
कसं वाटतंय?
हा, मस्त दिसतंय.
बाय. माझं काय ते बॉबी मामाचं गे कलरचे जॅकेट होतं, मला येत नाही होतं.
हा, मग जे ग्रे कलरचे जॅकेट घाल पटकन सर.
पहिले मला वाटणी घ्या, आता बघू दे कसं दिसतंय. असा वाजराला कधी चढवते खन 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 डान्स घ्यायचा शाळेमध्ये तेव्हा खन खन.
हे हेअरस्टाईल चांगली नाही वाटत आहे पण याच्यावर
मग कोणती करू?
ही हेअरस्टाईल नाही चांगली वाटत,
कसं करू मग?
चपटा डोकं दिसतंय याच्यात.
मग थोडं असं फुगू का असं?
हम्म, वेगळी कर काय. हेअरस्टाईल चेंज करणं चालू आहे आणि हेअरस्टाईल चेंज होते.
लगेच चेंज होते माझी.
मला पावडर गेलंच नाही का अजून?
मग पाचच मिनिटात आवडलं फक्त.
अरे बापरे, किती इकडे ऑडियन्सला सगळं दाखवलेलं आहे मी, समजलं का?
पाच.
चल, एकदम भारी दिसतंय.
कसे दिसते मग? मला काही मेकअप येत नाही, असंच केलंय सिम्पल साबण.
सिम्पलच चांगलं दिसतं मेकअप, जास्त ओव्हर पण नाही दिसलं पाहिजे.
तेच बोल.
चला ठीक आहे, चला आपण रेडी आहे आणि किट्टू दादा पण रेडी आहे.
आणि पाय हे नाटके कपडे आवरत पण नाही, ग्रे कलरचं शर्ट पण नाही घालू लागत.
आणि चला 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 निघूया.
पटकन घाल, चल लवकर लवकर चल.
नऊ वाजले, थोड्याच टायमात गरबा बंद होईल तेव्हा आपण जाऊ.
चल मग.
मुक्का मारून दिले तो.
किट्टू दादा पण इथं रेडी झालेला आहे, त्यांनी पण ग्रे कलरचं शर्ट थोडस मॅच होत झालेलं घातलेलं आहे. आणि किट्टू दादा पण गरबा खेळायला रेडी आहे.
अरे हा
हा, चला खेळणार ना?
हा मम्मी बोलत होती त्या गेलो जाते, ललित लोक नाही जात
हम्म तू तर काहीच समजलं नाही.
हम्म तिथं मी बोलले, तिथं बोलले जे सेम ड्रेस घालले ना ग्रे वाले, तिथं परवानगी आहे.
हा तेच, हा त्यांनाच एंट्री किट्टू, हा तशी एंट्री नाही.
हा आपल्याला नाही एंट्री मग तिथं, माहिती का?
चलो
जर तू घातले ना तर तुला घेईन तिथं. चल पावडरला पावडर
चला चला. किट्टू दादा खूपच छान दिसत.
त्याची.
छान दिसते.
तर चला आम्ही सगळे निघलेलो आहे. किट्टू दादा मास्क घालून निघलेला आहे. किट्टू दादा कोणाचंच ऐकत नाही.
नाही
मास्क मॅन किट्टू. हे बघा, थांबा.
नो
काय नो, लवकर रे. फायनली आम्ही निघलेलो आहे आणि हे बघा किट्टू दादा. चल रे फर्स्ट स्पायडरमॅन, फटाफट चल.
ते बाय तुझे बाप्पा असे विसरून राहते गाडी चाबी, मी ध्यान नाही करून दिलं, बघितलं का? आता सगळेजण खाली निघले होते आणि पप्पा डबल वरती गेले चाबी आणायला.
चल तू चल ना, चल चल ये खाली.
माझं नाव घेऊन बोल ना.
किट्टू चल पिल्लू.
किट्टू नाही, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन चल, शेष स्पायडरमॅन चल रे बाबा. अरे बापरे, अरे बापरे, काय माहित पप्पा कधी किती तुझं माझी वजन निशा मला तू थोडीशी.
नाही नाही, माझ्याकडे एकच आहे.
हे बघा पा, आता चहा आणायला गेलेत, आता आले. असं विसरू, सगळं विसरू जायचं काम आहे. स्वतः स्वतःच मकड राहिले, आम्ही म्हणत पण नाही मकडा म्हणून. पकडा पाहिलं का? पाहिलं पाहिलं का?
चलो
चल स्पायडरमॅन चल. तर आता आम्ही चाललोय. लाईट का बंद केला हो तुम्ही?
बंद झालं.
दिसू द्या. सगळेजण आलेले आहे, फक्त पप्पा ना आले नाही. पप्पाला जास्त फोर्स केला तरी पण नाही आले. पप्पाची तब्येत बरोबर नाहीये, तर पप्पाला नाही आले पप्पा आमचे. किट्टू दादा हे काढणार आहे मास्क, तू मास्क काढ.
ए स्पायडरमॅन मास्क काढ.
नको लावून, मी नाही काढलं. तू त्या चुपचाप तुझे काम कर.
बापरे, तुझे तुझे काम कर, तसे नाही बोलू पप्पाला.
अरे बापरे. आता एक एक गोष्ट झाली आहे. आता आम्ही आलो इकडे सर्व तयारी वगैरे करून, तर पासच संपलेत सगळ्यांचा. आता मूड ऑफ झालाय. मूड ऑफ होऊन आम्ही चाललोय आता. पास संपलेत आता.
आता
संपले इकडे पास सगळे संपलेत.
काय करायचंय आता?
आता घर पे चलो, बस हो गया.
घरी जाऊन गरबा खेळायचंय का?
हा <laughs> झालं ना मूड ऑफ?
घरी जाऊन गरबा खेळायचंय.
सकाळी सांगितलं असं झालं असं. हा पाऊस पण आलाय आता. ट्रॅफिक वगैरे सर्व जाम झाली आहे.
पाऊस नाही सांगितलेला आज, जास्त पाऊस सांगितलं.
हा पाऊस पण सांगितला, जायचं घरी.
पण आतमध्ये आहे.
इथे वॉटरप्रूफ मंडप होता आहे बघा ना.
मग चला बघा एकदा.
काय झालं? झाला पोपट.
तुम्हीच पोपट केलाय. मास्क काढला.
एवढा एक दीड तास मेकअप केला आणि मेन टायमालाच पास संपले. तर मूड ऑफ करून घरी चालले. चला आपली गाडी इथं पार्क आहे, बघूया दुसरीकडे कुठं आहे का चालू. हा
टॅप्स मध्ये जाऊ.
टॅप्स मध्ये आहे का बघ, नाहीतर डायरेक्ट घरी.
आणा गाडी. घेऊन काय फायदा आता? पाऊस लागला वाटतं.
वरतून पाऊस पण चालू आहे आता. आणि इकडे गर्दी बघा, पुन्हा पास संपलेले आहेत आतमधले.
किट्टू दादा, गरबा खेळून मजा आली तुला? कशी आली?
<laughs> काय खोटं बोलतो काय?
आणि
किट्टू दादा काय खोटं बोलतोय, आपण आत पण नाही गेलो, आपल्या पास पण भेटले नाही, पास खतम झालेले आहे. पाऊस
रोज पाच भेटतात बरं का, पण आज काय माहिती का, आठवा सातवा आठवा दिवस आहे ना, सहावाच आहे तरी पण.
सहावाच आहे. हा, उद्या ना लवकर येऊन काढ.
हा, उद्या लवकरच येऊन काढतो.
हा, सातलाच आहे, सातला चालू होतात.
तरी आता आपण बघू दुसरीकडे कुठं
उद्या लास्ट दिवस आहे वाटतं, लास्ट आहे.
दुसरीकडे जाऊ नाही ग.
मग
उद्या सातवी माळ नववी आहे.
हे तर बोलले आजची आठवी, उद्या उद्या नववी.
काय माहित, मलाच नाही माहित.
हा, सहावं आहे ना.
पण माझा एवढा टाइम वेस्ट झाला,
पप्पा मला तर टॉफी आणायची होती.
आज सहावं आहे, उद्या सातवी आहे.
टॉफी टॉफी दे माझी.
मेकअप करून सगळा हे झाला आपलं.
काय नाही, चल ना तिकडे टॅप.
दुसरीकडे आता बघू जर.
उद्या ना सातलाच हे हे काढायला.
चॉकलेट
म्हटलं सात वाजताच हे करू, पास काढू.
बरं झाले पप्पा आले नाही,
ऐकून
हा.
पच्ची झाली आमची, पच्ची होऊन आम्ही घरी चाललेलो इकडं.
हम्म.
लगे बाबाची पण बच्ची झाली आहे.
काय जी बाबा घरीच आहे.
बरं झालं बाबा आले नाही.
अरे यार, नीटच काय ट्रॅफिक झाली.
ते पाय माझा जास्त मूड खराब झालेला आहे. मला गरबा खेळायचा होता आणि हे
आता काय करते, आपण गेलेलो होतो
आता काय?
मला शिकवणार होते सारे, माहिती कालपासून चाललंय मला झोपेत, मी गरबा गरबा झोपेतच बोलून राहिले, मला शिकवणार आहे.
टायमावर, नऊ वाजता चालू होते, नऊ वाजता.
तर हे बघा, मला घरी तरी बोलले मी घरी प्रॅक्टिस करू, मम्मी पण बोलली जात आहे ऑफिसला प्रॅक्टिस करा म्हणून, पण हे
हम्म.
मला वाटलं तिकडेच प्रॅक्टिस केलेली ते बरी राहील, पण
ना
हा.
इथं शिकवणार होते मला आणि इथं काहीच झालं नाही.
आता मध्येच काय झालं.
जाऊ दे, उद्याला लवकर तिकीट काढू.
एवढा मी मेकअप केलाय
उद्या नाही का लवकरच तिकीट काढतो आणि लवकरच जाऊ.
हा.
तरी पण आज आपण बघू कुठं चालू आहे का, कुठं चालू असलं तर जाऊयात आपण.
हा हा साधा.
पप्पा मला मेलामध्ये सोडून ये मेला.
साधं पण थोडी चांगलं.
याला मेलाय
तो मेळा बंद येणार आहे की तू
मॅम
माझा किट्टा इतका छान दिसतोय कुर्तीमध्ये, असं ते पप्पी घ्यावा, एक किशी घ्यावा आणि ते मला पप्पी देणार लगेच येऊन आता.
तुमच्या मेळा सोडू का तुला? तुमच्या मेळा सोडू तुला?
किती दादा मला एक पप्पी दे एक छानशी. समोर ये ना इथं पाई इकडे बघ. छमोल बाई बाई एवढी गोड साखर पेड्यावरच लागली का?
तुला काही दिसतं का तरी?
बोल बोल ना तू, तू गरबा खेळणार नाही का? नाही खेळणार. आतापर्यंत तोंड झाकलेलं होतं याचं, आता यानं काढलं. हा हा खेळणार आहे खेळणार आहे खेळणार आहे. किट्टू दादा आणि मी थोडे थोडे सेम दिसते मला असं वाटतंय, मॅच झालोय आम्ही.
हम्म. झाला.
आहे ना किट्टू? इकडे इकडे ये ना माझ्याजवळ.
नक्की तर ठीक आहे, तिथे जागा नाही.
नाही मांडरू येते मी तुला. शूज काढून शूज काढून ये आणि तुला मांडरू.
नको नको, बसू दे आता, आपल्याला उतरायचंच आहे.
बरं जाऊ दे आता, पाऊस चालू आणि पाऊस पण चालू झालाय अचानक.
हा, स्विच परत मग.
आज लय पाऊस सांगितलेला आहे.
हा, लय वेळ
हा, मग ते याच्यामध्ये पण आता दुसरीकडं
लय पाऊस आहे, चला नका. याच्यात टॅप्स मध्ये काय हे बनवलेलं नाही भाऊ.
नन्नूच मध्ये जा, नन्नूच मध्ये चांगला
शेड नाही बनवलेला.
हा, शेड नाही ना.
पाऊस आलाय म्हणून.
चला बघून तर येऊ ना.
बरं चल.
नको.
अरे मम्मीला बघू देणार आहे काय?
अरे बाबा मला बघू दे ना इकडे गरबा कसा असतोय तर.
मी गाडीमध्ये जातो.
निघार ना आमच्याकडं.
बापरे, तू गाडीत
काय बरं आमच्या इकडं असंच असते साधे साधे, इकडे इतके भारी नसते आमच्या इकडं, इकडे भारी एकदम.
आलं फुलं.
आले मग
का बरं तुला पुढे यायचं होतं?
हे इथं ब्रेक लागला ना तुमचं, ब्रेक मारलं
सांगितलं पण नाही ना पण ते बरं.
ब्रेक म्हणजे काय, ते ब्रेकवर ब्रेक नको मारू का, चालून देतो.
इथं पाय फुटला असता रे फोन आणि डोकं फुटला असतं.
कोण पडू दे तिकडे, लेकराचा माझ्या डोळा फुटला.
कॅमेरा ते यायचं काय चाललं होतं माहितीये का आतापर्यंत?
काय रे लाड?
आठ आठवा दिवस आहे आजचा, आठ आठवा दिवस मी बोलले ते सहावा
नाही नाही सहा मग.
नाही, आज सहावा दिवस.
आहे,
आता बघितलं आम्ही नेटवर तेव्हा समजलं सहावा दिवस आहे.
तर मग आहे ना अजून तीन दिवस.
तीन दिवस आहे, मग उद्या आपण जाऊ मग आरामशीर, काय टेन्शन नाही.
हा मग हा उद्या जाऊ एकदा आणि नव्या माळीला एकदा जाऊ.
उद्या सकाळीच मी पास काढून घेतो. हा
किती दादा लय पडे माझं पिल्लू आता इथं माहितीये का,
दोन वेळेस जाऊ.
दोन वेळा जाऊ.
आता पडा दणकन पडा समोर येत.
आज दुसरीकडे जायचंय का
हा ना जाऊ ना चला
बघू ना थोडस त्याला दाखवू ना.
नाही नाही
हा
बघू दे ना ले मला
घरी जाय नाही.
मग.
घरी जायचं आता लोक बाळाला आमच्या राहायचं करायचं ना आता.
आता पडला ना ते, त्याच्यामुळे त्याचा मूड गेलाय.
हम्म.
इथं पडायचे आता समोर आहे, समोर येऊ लागला तर. अजी किती दादा, किती दादा, हे डुप्लिकेट असणे, तुम्ही याला खरं मानू नका, हे डुप्ली डुप्लिकेट असणे आमचं.
किट्याचं ना?
बरं ओरिजिनल असून दाखव मग, ते ओरिजिनल असून दाखव. बरं लाजतोय माझं पिल्लू आता, लय लाजतोय. स्टॉप करते बाय. तर आता कुठे चालवलंय मला?
त्या आत आतमध्ये नाही का जाताना बंद करा. आता आपण दुसऱ्या जागेवर चाललोय, बघू आता तिकडे चालू आहे का नाही. पण साधी जागा आहे, पासवाली नाहीये, कोणाला पण एंट्री.
हा
हा का
हा
हा तू
बाय.
हे ते आपल्या
पाय आता खेळ.
बघ आता तू.
घरच्या.
पण असं ना खेळणार तिथं.
हा खेळतात ना ते.
भरपूर खेळ.
हा चला बघू द्या मग मला.
चल
ए बघ किती कुठं बसायचं होतं आता.
अशी अशी बाईक आणि तिकडं पुला बघ. आणि याला हात नको लावू हा स्टेअरिंगला.
पिल्लू पप्पाला गाडी चालवायची आहे. त्या बाई दोन पण आम्ही वापिस चाललोय परत.
लय पाऊस आहे.
इथं पण मूड ऑफ झालेला आहे आमचा, कारण की आम्हाला इथे पण एंट्री नाही भेटलेली. आम्ही चाललोय आता डायरेक्ट घरी. घरी जायचं ना.
नाही जेवू ना बाहेर काय ग?
<laughs> हा?
हा
मला काय माहिती आता, मलाच माहित दोघाला काय करायचंय ते.
हेच माहिती. मग आता बाहेर आता काय घरी जाऊन डाळ भात.
अरे बाबा
चला आता घरी जाऊन जेवण पण नाही बनवणार, बाहेर जाऊ जेवायला.
हा ना डाळ भात करायचं जेवण आहे.
हम्म.
बाहेरचे ना आपण
मला खेळायचं होतं पण
अरे पण
तर आता काय करते, उद्या जा
तयारी करून आलोय आम्ही इतकी.
गेली एक दीड तास व्हायला तयारी.
नाही जाऊ दे उद्या खेळ ना.
आता उद्याच उद्याच बघू.
हा कुठं जायचंय पिल्लू?
बड्डेच्या हॉटेलला जेवायला.
अरे तिकडचं बंद झाला असेल चला इथं.
हा
तिथं खूप मोठा स्विमिंग पूल होता तिथं.
बंद झालं असेल.
घरी जेवलो असतो ना आपण.
नको
अरे घरीच जेवू का?
नाही पैसे नाही यांना जेवण बोलायला.
<laughs> अरे देवा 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 देवा, पैसे लागतात का बनवायला?
हं.
बर.
नाही, प- पैसे नाही लागते.
मग
मग मच्छी बनवणार, मच्छ- मच्छीसाठी तर पैसे लागते.
अरे
अरे बारी काय
मच्छीसाठी पैसे लागतात.
देवाच्या.
तर आता आम्ही या हॉटेलला आलोय. तर या हॉटेलला पण असं झालंय का नाही का काय झालंय माहिती का नाही, वेटिंग आहे.
काय झालं आता?
हे बघा सगळे वेटिंगला थांबलेले आहेत. हे बघा. तर काय करायचं बोल लवकर, थोडा वेट करायचं आज.
म्हणजे आज आपलं हेच वाटतंय.
हा चल जाऊ दे, आतमध्ये जाऊन वेट करू आपण. चलो
काढून घे.
आता मला इथे वेट करायचं आहे. सगळं वेटिंग वर आहे. काय काय कोणाच तोंड बघितलं होतं सकाळ सकाळी? हा <laughs> माझंच बघितलं,
तुमचंच बघते उठल्याबरोबर. मी काय बोलतोय ते कोणा कोणाचा चेहरा बघितला उठल्यावर. किट्टूचा चेहरा बघितला दिवस चांगला जातोय, पण आज ना मी तुमचंच बघितलं.
आज माझं बघितलं का?
हा, सकाळी उठल्यावर.
अरे देवा.
आता नीट आहे. इथं दो- दोन चार खुर्ची लागली
चला वेट करा आता,
हा.
आणि
बघूयात किती वेळ आहे.
बाप्पा ते त्या तिथं नका बसू.
त्याला विचारू दर का
कुठे चालले आता?
बघतो ना आता किती वेटिंग आहे, किती तास वेटिंग आहे, काय करायचं काय नाही ते तुम्हाला.
जा मग बघा, जा तुम्ही एकटे आता, जा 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 तुम्ही.
ये ना, ये ये ये. अरे ये ना तिथे
जाय ना.
एका ठिकाणी नको बसू.
चला.
पटकन नाही तर आपण कुठे गेलो?
तिथं अजून खुर्ची आहे मम्मी. जेवण झालं मम्मी?
कोण आहे खाली? आहे जाऊ ना रे.
खाली आहे, चल पिल्लू.
किती जण आहे? चार जण, तीन जण आहे.
तुम्ही तर बोलले वेटिंगला आहे.
चला आता मला वाटलं वेटिंग आहे, पण वेटिंग नाही आहे आणि खाली आहे, त्याचा आनंद झाला मला. चला आपण डायरेक्ट जाऊन जेवण करू, नाही तर इथे सगळेजण फुल होते.
तुम्ही इथं आले तर अजूनच जास्त गोळ दिसतंय मला. इकडे लाईट मध्ये या थोडंसे.
मग रिच
अरे बाप,
<laughs> आपण दोघं कसे दिसतोय बघ आरशामध्ये.
काय खायचंय?
मला काय खायचंय?
आता बघू दे ते काय खायचंय ते.
हा,
तुला काय खायचंय सांग.
हे नाही. मा- अरे मला काय खायचंय?
तुम्हाला काय खायचंय?
मला
हा तुला काय खायचंय किट्टू?
बा चाऊमिन,
चाऊमिन. चलो चाऊमिन खाऊ.
चाऊमिन.
चाऊमिन म्हणजे काय असतं?
Burger chowmein.
तू जेवायला आला, जेवण्याचं सांग.
जेवण जेवण सांग.
हा, जेवणाचं सांग.
ये खाल्लं मी ये.
रोल काही पण दादा.
अरे तू जेवण करायला आलाय ना येड्या, जेवण सांग ना.
स्टार्टर आहे
तुम्हाला काय खायचंय मम्मी?
काय पनीर वगैरे.
काय?
आले आले आले
व्हेज नॉन व्हेज नको.
व्हेजच का? नॉन व्हेज नाही.
पप्पा नाही खायचं.
चिडायला कुत्रे.
<laughs> तोंड बघा कसं झालंय.
हा,
आता तरी व्यवस्थित राहा. हॉटेलला जेवायला आणले, घरी स्वयंपाक नाही बनवायला लागणार आता.
काही मला सांगत होते मायरा.
नाही, मी घरी बनवला असतं स्वयंपाक.
त्याला मेसेज
हा
घरी चालवला असतं, घरी बनवला असता.
बनवला असता पक्का?
हा
ती माझं
चल मग जायचं.
चला.
ती नाही ग, तो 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 लावून देते.
<laughs> काय तोंड
स्वयंपाक बनवला.
Hello
काय लय.
बाय, लयच पैसा कमवायचा आहे त्याला, शांतता राहू द्यायची.
hello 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 hello.
किट्टू किट्टू काच फुटून पिलो खाली ये.
चला आता जेवण मागवलंय मस्त.
वाचा वाचा झालाय, किती कमवू एवढे यायले, अजून किती तरी येतो असं झालंय त्याला.
चिकन हिच्या आवडतीचं मंचाव सूप मागितलंय. त्याच्यानंतर मागवलंय पनीर आणि त्याच्यानंतर आहे रोट्या आपल्या आणि मटन खिमा.
आणि एवढे घेतले. बाय बाय बाय, काय बरोबर पाहिलं नाही एवढं.
आल्यानंतरच भेटू. चला चला आता मंचाव सूप आलेलं आहे आपला. मायराने अर्धा फिनिश पण केलेलं आहे माझ्याशिवाय, मला तर दिलंच नाही. आणि मला ह्यो चम्मच, या चम्मचनी खावा लागेल. अरे किट्टू दादा तुला काय पाहिजे?
मी खाणार नाही, धमक्या देणं चाललं.
किट्टू दादा तुला काय पाहिजे? मी एक असं
बरं माझं खायचंय.
बरं या इकडे बघा.
बरं जाऊ दे, माझं खायचं.
खाऊन बघतोय बघ. हो खाली पडतंय.
त्याच्या मस्त चांगला लागेल.
तुझ्या ती घेतले चमच्याने चपाती.
कसं आहे?
अवघड दे.
लय भारी सूप आहे.
चांगलं आहे का?
त्या दिवशी आवडलं म्हणून तर तिने मागवलं, नाही तर ती मागवत नाही असं काही.
हा
मला आवडत त्या दिवशी म्हणून.
हा ना?
त्या म्हणून ती बोलली सूप मागवा द्यावी. किट्टू तुला पनीर चिली आवडली? किट्टू दादा लय पनीर चिली आवडली बाई.
काय पाहिजे?
चम्मच द्या.
येऊ देऊ का?
तुमचं नको, देवाला फोनवाला हे द्या ना, काट्यावाला
यो फॉक स्पून वाला का?
हे द्या.
हे बघ, मी इथे लगेच समजून घेतो कोणता पाहिजे. स्पून वाला बोलली ना. <laughs>
बंद कर ना आता, खाताना नका दाखवू माझं.
नको नको, करसान दरसान नाही.
मम्मी पण नाही खाणार.
किटू दादा करसान
बोलसान.
बोलसान.
खाय पिल्लू, खाऊ राहिलं मम्मी.
<laughs> खासान किटू
हो
माझं बाळा हा खाल्ला त्यानं, खाऊ घालतात.
दादा खासान खासान का?
खाऊ हा.
किती आता खाऊ घालू तुला? छोटा शकत बघ. गरम नाही ना?
नाही नाही,
पनीर चिल्ली खातोय आमचा किटू दादा.
खाऊ घातलंय.
मी खाऊन पाहते आता.
बघ आवडली का टेस्ट सांग कशी आहे.
भारी होती.
आणि आज MAYRA आपल्याला जेन्युइन आपल्याला रिव्ह्यू देणार आहे, कसं आहे काय आहे, खरोखर सांग, जे असेल ते सांग. म्हणजे एव्हरेज आहे, हिचं तोंड बघूनच समजतं एव्हरेज आहे, एवढं पण काही खास नाहीये. हा छान आहे पक्का?
छान आहे. आपले पप्पा बनवते त्याच्यापेक्षा नाही एवढी छान.
हा पप्पा चांगली बनवते. हे पनीर चिल्ली पण चिकन चिल्ली नाहीये.
हा का? अरे मी ते विसरूनच गेले.
पनीर चिल्ली माहिती आहे का?
<laughs> काय झालं?
हातावर पडलं होतं ते खाल्लं.
खाली चांगलं शिमला मिरची पडली होती बघ, मला शिमला मिरची आवडते.
मला पण आवडते, पण सगळे खाऊ घेते का?
हे काय माझ्या याच्यात सगळ्या शिमला मिरची,
मला तर शिमला मिरच
आहे बघ,
शिमला मिरची माझ्या याच्यात आहे सगळ्या.
थोडं मग टाका.
घे,
मला शिमला मिरची आवडते ना, शिमला मिरची. कुठे दादाला दिली
अरे मला वाटलं की चिकन
तो माझा चम्मच आहे बघ.
अरे ते
आपलं हे आहे ना,
काय
अरे आपलं आता आपलं घास
मी विसरूनच गेले की चिकन चिल्ली आपलं
पनीर चिल्ली आहे.
पनीर चिल्ली ग बाई.
पनीर चिल्ली विसरून गेले पण.
चिकन आणि पनीर तुला एकच वाटतं?
तुझ्या हे सूप तुझं आहे.
नाही नाही, मला चिकन दिसलं ना ते.
सूप माझा पाहिजे तुला?
नाही.
बा
अरे हे येतच नाही माझ्याकडून.
चला.
आता खाऊ घाल मम्मी.
अरे यार खा.
खाऊ घालू पनीर चिली खाऊ घाल.
अरे थांब, त्याच्या तोंडाजवळ नाही आणि साईडला करा. अबे किट्टू ओपर वाढ, किट्टू वरती वाढ, किट्टू वरती वाढ, किट्टू वरती वाढ.
आता एक आवडलं की एकच खातोय, तो जेवण करणार नाही, इतका ना
जर माझं पण ते ना किट्टू वड ना वरती.
खाऊ राहिलाय तो.
खातोय, त्याला आवडते.
सूर कर नाही दाखव किट्टू वरती बघ.
वरती बघ, लाजू राहिलाय तो.
आग. चला तर आपला मूड ऑफ झालेला, आपल्याला गरबाचं हे नव्हतं, गरब्याचं तिकीट नाही भेटलं, त्याच्यामुळे स्पेशल आपण हॉटेलला आलोय तुमच्या दोघांच्या खुशीसाठी.
त्याला साईडला बसेल मोबाईल.
बरोबर आहे का?
आज तो मेकअप केलता, परत जेवायचं होतं, जेवण बनवायचं होतं म्हणून.
पण ते खेळून जेवायचं होतं मला.
हा.
हा
गरबा खेळून जर दमला असता ना थोडस खेळण्यावर, अजून भूक लागली असती.
हा मग तेव्हा जेव्हा जेवण झालं असतं तर बरं झालं असतं,
पण आता घरी गेलो असतो तर बनवावं लागलं असतं आपल्याला.
ते तर आहेच, पण जे झालं
तर मग
त्याच्यामुळे मूड ऑफ नाही होऊन दिला. तर इकडे पण मूड ऑफच आहे तुझा अजून पण. का बरं का?
असं.
ही जी पनीर चिल्ली आहे ना त्याचं जेन्युअन मी रिव्ह्यू देतो तुम्हाला फ्रंट कॅमेरा करून. तर ही जी पनीर चिल्ली आहे ना, तुम्हाला हॉटेलचं नाव सांगतोच नंतर, जे कोणी बोईसरला राहत असेल त्यांनी हॉटेलचं नाव सांगतो मी त्यांना.
त्याला डाऊट
हम्म.
पण ही जी पनीर चिल्ली ना ती थोडी पण क्रिस्पी नाही आहे, म्हणजे क्रंची वाटत नाही आहे, ती एकदम नरम नरम पनीर कसं असतं
खूप छान. हा.
अजून चिकन चिली.
तसं वाटतंय. तर त्याच्यामुळे एवढं काही खास तर नाही आहे, मला तरी नाही वाटत एवढं काही
अजून
एक पीस नाही बाळाला.
खास. किट्टूनी तरी पण संपवलंय, किट्टूला आवडते पनीर चिल्ली त्याच्यामुळे.
छान वाटतं ते.
हे बघा आता,
आणि
अरे माझं संपवलं पनीर, सगळ्यांचं संपवलं.
सूप पिली सूप
सूप नाही पिणार.
अगं नाही बोलला तर नाहीच पिणार तो.
त्याला मी दोन दिवस दिलं.
बरं मग धर, घे बाबा पिऊ.
शुगर.
हा बापरे, थांब आता पिऊ.
ते बघ पितो तो, त्याला आवडतं खूप.
थंड झालं.
हा
थंड झालंय बघ,
थंड झालं.
थंड आहे ते बघ,
तू पिऊन तर बघ. अरे हे पण थंड आहे.
धुवा निघतो.
धुवा कुठे याच्यामध्ये?
नाही आहे नाही नाही खूप आवडतं किट्टू.
अगं मी
धुवा निघतो. सर अजून पनीर चिलीच खाऊ राहिले. मी ते जेवण घेतलेलं आहे, मम्मीनं पण घेतलेलं आहे.
त्याला कांदा वगैरे सांग, कांदा वगैरे.
हम्म झालं. हे कोण खाईल, हे कोण खाईल?
तुम्ही खा ना.
तू तर वेस्ट नव्हती करत.
मला तर
काय का खोटं बोलती का?
खाणार आहे काय? ही काय रोटी इथं?
रोटी आहे
हा
हम्म
बरं, आता ही रोटी खतम केल्यानंतर तुम्हाला दाखवतो खरंच खतम केलं का नाही.
दादा.
बर, खरंच दाखव.
<laughs> गट
काय तेवढं काय नाही.
किटू असं तिकडचा गेलाय, आता कुठे गेला बघू आपण. हे किटू
एक दोनशे मुक्का मारून दिला याला माझे बच्चे जादा बोलत होता.
काय बोलत होता? कोण
जादा तर तुझ्यावर हल्ला करत होता मला त्याच्या शाळेवर गुस्सा मारून दिला.
कोणी?
मी
कोणाच्या? कोण आहे हा?
लावट ना टॅटू आहे टॅटू
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
लावट
रावण आहे. रावणनी काय केलंय किटू दादा? रावणनी काय, तू का बरं मारतो रावणला?
ना नकली वाला लावट पुढे.
पण तू तू का मारतो किटू दादा? किटू दादा तेव्हा साईबाबांना पाय पडतोय, रावणला पाय नाही पडत. आणि एक
साईबाबा नाही, हनुमान आहे.
कोण आहे?
हनुमान
हनुमान आहे.
इथे साईबाबा तरी इथे.
हो हनुमान. साईबाबा इथे आहे.
चलो चलो दुसऱ्या
मग इकडे बघ ना, इकडे बघ ना किट्टू दादा. अरे बापरे, झाली पूजा.
दुसऱ्या बाबा
किट्टू दादा काय झालं आले?
बोललो तर चार लोक करायचे चार
चाल किती दाखव? चार दाखव. हे बघ चार, हे चार आहेत.
चार कोणा कोणाचे चार मुलं
नको चालच करायचे.
चारच काढायचे. हे बघ सगळेजण उठून गेलेत.
सगळे उठून गेले. चल आता.
हे बघा सगळेजण उठून गेलेत, फक्त आम्हीच बाकी आहे.
बाय.